Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
हाँ, इधर देखो, इधर देखो. राइट. एक नंबर.
केज तालुक्यासह शहरातील सर्वांनी एकत्र येत आज केज शहरातून भव्य दिव्य अशी रॅली आणि मोर्चा काढून माननीय तहसीलदार साहेबांना आपण आता काय मागण्याचं निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला आणि शासनाने तुमच्या मागण्याची काय दखल घेतली त्याबद्दल काय सांगाल?
साहेब, आज जी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिला, केजचे तमाम नागरिक, रजाई किटमी, उलमा इकराम, एम I am ह्यांच्या सगळ्याचे वतीने जे निवेदन दिलं आहे, कानपूरमध्ये I love मोहम्मदचा बॅनर लाव लावल्यामुळे जी आमच्या समाजाचे लोकांवर अन्याय झाला, त्यांच्यावर एफ आय आर झाला, त्यांना पोलिसांनी मारहाण केली. तर आज आमचा प्रशासनानं आम्ही मांग ही केली ती पोलिसाला पोलिसाला निलंबित केला जाय, सस्पेंड कर करण्यात यावा त्यांना. आणि जी आमचे माणसावर अन्याय झाला, जी मुलावर, त्यांना निर्दोष मुक्तता त्यांची करण्यात यावे. ही आज नाही, एकदा कहण्यावरती जे करायला लागले, आम्ही प्रशासनचा आम्ही कडविनत कळवितो की तुम्ही फक्त एफ आर दाखल करायला लागले. आमचा मानणं आहे तुम्ही फाशीची बी सजा ठेवली तर आम्ही एक नाही करोड वर मर्तबा कहू I love Mohammed. आज जेव्हापर्यंत त्यांना तुम्ही न्याय मुक्त करत नाही, सोडत नाही आणि ती पोलीसवाल्याला सस्पेंड करत नाही, तेव्हापर्यंत आम्ही अशी मोर्चे काढणारच आहे आणि आम्ही कुणाला भेणार नाही. आमचाही आम्ही प्रशासनाला दाखवून देणार आहे की आमच्या आका मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या नावावर कुणी बी एक शब्द घेतला तर आम्ही जीव घेऊ बी शकतात आणि जीव देऊ बी शकतात. हे आमचा हे आहे. आणि आमची मुसलमान आहे, त्यांची मोहब्बत, त्यांचा दा मोहब्बतचा दाव आम्ही करतात, त्याचेही मोठे मुसलमान आहे, त्यांच्या नावावर एक शब्द बी आम्ही बर्दाश्त करणार नाही. हे आम प्रशासनाला कळविण्यात येते आणि तहसीलदार साहेबांना आम्ही ही निवेदन निवेदन दिला आणि आमची मागणी पूर्तता करण्यात यावं ही आम्ही तहसीलदार साहेबांना मागणी केलेली आहे.
माननीय तहसीलदार साहेबांना आताच आपण निवेदन दिलेलं आहे आणि आपल्या मागण्याची तात्काळ पूर्तता करा असं आपण विनंती त्यांना केलेली आहे. जर प्रशासनाने जर आपल्या या मागणीची जर दखल जर घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपला लढा कसा राहील?
आम्ही अशी राहिले काढणार आहे, आम्ही रॅली अजून काढणार आहे, उपोषणाला बसणार आहे आणि आम्ही रस्ता रोक आंदोलन करणार आहे. आम्ही जी आमच्या आमच्याकडून ती करणार आहे. आम्ही रस्ता रोक आंदोलन होईल, धरणे आंदोलन, संविधान संविधानचे दायऱ्यात राहून डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरचे संविधान जे दिलेलं आहे आम्ही त्यांना त्यांना आम्हाला त्याच्या दायऱ्यात राहून आम्ही आमची मागणी करणार आहे.
आपण संविधानाच्या आताच म्हणलं तर चौकटीमध्ये राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे हे आपली योग्य मागणी आहे.
आम्ही
जर प प्रशासनाने दखल न जर घेतलं तर उग्र स्वरूपाचे आपण वेगवेगळे आंदोलन करणार आहात असं आपण नमूद केलेलं आहे.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान आहे त्याचे त्याच्यातच राहून आम्ही आंदोलन करणार आहे. आम्ही प्रशासनाचा आधी बी आणि ह्याच्या आधी दहा पन्नास वर्षांनी आम्ही हीच मांग करायला लागले. कोणी बी कुणी बी व्यक्ती, चाहे मुस्लिम समाजाचा असो, कुणी बी समाजाचा असो, कुणी कोणत्या बी धर्मावर काय शब्द आडवे शब्द बोलत असाल तर त्याच्यावर कडीच कडी करण्यात करण्यात यावं ही आमची मागणी आहे. आम्ही कुणाच्या धर्मावर बोलत नाही, आमच्या धर्मावर कुणी बोलावं नाही ही आमची मागणी आहे. आम्ही ती खपून घेणारच नाही, जीव देईन मग ती खपून घेणार नाही.